नमस्कार, मी शरद डोकरे, यशोमंदिर सहकारी पतसंस्थेतील एक सभासद आहे. परंतु या ठिकाणी या यशोमंदिर पतसंस्थेचं अग्रगण्य नाव असं सहकार क्षेत्रामध्ये जे आहे त्या यशोमंदिर पतसंस्थेचे सर्वेसर्वा सहकार महर्षी आदरणीय Hulawale साहेब, त्याचप्रमाणे त्यांचे चिरंजीव डॉक्टर संकेतजी Hulawale आणि चंद्रकांतजी सावंत, श्री सुरेशजी सावंत साहेब या जनसेवा पॅनलला मी सर्व मतदारांना आवाहन करतो की या पुन्हा एकदा संधी या पॅनलला द्यावी आणि जे काय नवतरुण आणि होतकरू सुशिक्षित सर्व उमेदवार आहेत या सर्वांना प्रचंड बहुमताने येत्या 6 एप्रिलला आपण त्यांच्यासमोरील जे काही चिन्ह आहे ते आपल्यासमोर लवकरच येईल, परंतु भरघोस मतांनी विजयी करा या पॅनलला, याशी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
आज मी फक्त एवढंच सांगेन, गद्दारांना थारा देऊ नका, गद्दारांना तुम्ही थारा देऊ नका. या महाराष्ट्रामध्ये गद्दारी वाढलेली आहे, या गद्दारांना थारा देऊ नका. हे काम हे करत असताना जे खऱ्या अर्थानं मनापासून आर्थिक व्यवस्थेला जी लोक चांगलं काम करतील त्या लोकांना तुम्ही थारा द्या. ज्यांची नावं मगाशी काळे साहेबांनी नवनिर्वाचित उमेदवार म्हणून घोषित केलेत त्यांना मनापासून सांगतोय की आपल्याला दिलेलं आपण निवडून येणार आहात, आपलं सर्व पॅनल निवडून येणार आहे. आजच्या या सभेवर लक्षात येते की सर्व पॅनल निवडून येणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला दिलेली जबाबदारी तुम्ही मनापासून पार पाडा. आधी हे यशोमंदिरचं हा जो वटवृक्ष आहे तो असाच वाढत जाऊ दे अशी सदिच्छा हे करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी शारदा बाळकृष्ण गायकर, मुक्काम पोस्ट ब्राह्मणवाडा, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. यशोमंदिर सहकारी पतपेढी 2025 आणि 2030 या होऊ घातलेल्या ह्या निवडणुकीच्या माध्यमातून आज पंतनगर येथे दत्त मंदिराच्या इथे ह्या मिटिंगचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या मिटिंगच्या आयोजनामध्ये असं उमेदवारांची नावं डिक्लेअर करण्यात आली. आणि आज आपण बघतोय गेली 15 दिवसापासून आज हा प्रचार चालू आहे की विरोधक आणि संस्थापक, बाकीचे आजी माजी संचालक मंडळ यांना आम्ही सगळ्यांना डॉक्टर संकेत Hulawale यांनी एकत्रित येण्याचा घाट घातला, परंतु त्यावेळेस हे आजी माजी संचालक आले नाही. त्यावेळेस त्यांनी ती मीटिंग उधळून लावली आणि त्यांना हे करायचंच होतं, हे इलेक्शन हे त्यांना लावायचंच होतं. आमची सर्वांची इच्छा होती की हे इलेक्शन बिनविरोध झालं पाहिजे, संस्थेचे 1 कोटी वाचले पाहिजे, परंतु त्यांना ते करायचं नव्हतं. त्यांनी
परंतु यावेळी वसा पुढे नेत असताना वारसा ज्यावेळेस नाकारला जातो ना, त्यावेळेस समजायचं की या ठिकाणी काहीतरी गडबड आहे आणि ती गडबड दूर करण्यासाठी तुम्ही पुन्हा एकदा तयार झालेला आहात. आणि म्हणून आपणा सर्वांचे या ठिकाणी खूप खूप कौतुक करतो. या ठिकाणी ग्रामीण भागातूनही आपल्या गावातूनही काही मंडळी आलेली आहेत. एवढा मोठा लांबचा पल्ला ज्यावेळेस ते प्रवास करून इथे येतात त्यावेळेस कुठेतरी अंतःकरणामध्ये ही सोसायटी आणि आदरणीय Hulawale साहेब यांच्याबद्दल निश्चितपणाने जिव्हाळा आणि प्रेम असला पाहिजे, त्याशिवाय ती तिथे येत नाही. एक गोष्ट आवर्जून सांगेल, आता आजपासून महाराज, आजपासून कुणी काय केलं आणि कुणी काय करावं याच्यापेक्षा आज सुरुवात झाली पाहिजे की आपण काय करणार आणि आपण कसं करणार. कारण दुसऱ्यांच्यासाठी विचार करून आपला अमूल्य वेळ दवडण्यासाठी आपल्याकडे आता वेळ राहिलेला नाही. आणि म्हणून फक्त आपण आपलाच विचार करूया आणि आपल्या विचाराने पुढे जाऊन हे पॅनल 100% कशा प्रकारे आपण विजयी करू याच्या बाबतीतच विचार करणार आहोत. अशा प्रकारची भूमिका आपण या ठिकाणी घेतली पाहिजे.
सहकाररत्न एस जी Hulawale साहेब यांचा जो विचार आहे हा नेहमीच या संस्थेला पुढे घेऊन जाणारा ठरला आहे. तरी 2025 ते 30 या निवडणुकीच्या जे हे वेध लागले होते ते आम्ही बिनविरोध करायचा पूर्ण प्रयत्न केला, कारण की जे आम्ही गेल्या अडीच वर्षामध्ये संस्थेचा कारभार जो 100 कोटीने वाढला त्याच्यामध्ये 1 कोटीचा जो निधी आहे तो आम्हाला निवडणुकीसाठी ही तरतूद वेगळी करावी लागली. ही सभासदांच्या पैशातून होती, म्हणून आम्ही बिनविरोध व्हावं यासाठी आम्ही पुरेसे प्रयत्न केले आणि अतिशय आम्ही नकारात्मक किंवा आम्ही खालची भूमिका घेतली की बाबा आम्ही बाहेर राहतो पण ही निवडणूक बिनविरोध करावी, पण समोरच्यांनी आम्हाला त्याप्रमाणे काहीच रिस्पॉन्स दिला नाही आणि कुठेतरी त्यांनी त्यांची भूमिका वेगळ्या अर्थाने मांडली आणि पॅनल डिक्लेअर झालं त्यांचं, त्याच्यामुळे निवडणुकीची ही नांदी लागली. शेवटी हा पैसा सभासदांचा आहे, हे पॅनल सभासदांचा आहे. एस जी Hulawale साहेबांचा जो विचार आहे, जनसेवा पॅनल जो आहे त्याप्रमाणे आपण सर्वांनी जनसेवा पॅनलला निवडून द्यावं आणि सभासदांचा विजय करावा, हीच आपल्याकडे सदिच्छा. धन्यवाद.
गणपती बाप्पा.